आपल्या आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा नात्यांची गुंतागुंत आपल्याला खूप विचार करायला लावते. प्रेम आणि मैत्री यांच्या सीमारेषा कधी इतक्या धूसर होतात की काय खरं आणि काय नाही हेच कळेनासं होतं. जर तुम्हीही अशा प्रश्नांच्या भोवऱ्यात असाल किंवा तुमच्या एखाद्या मित्राला यातून मार्ग काढायचा असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपण यात एका अशा नात्याबद्दल बोलणार आहोत जिथे भावनांचा कल्लोळ आहे, पण नावाला मात्र बेस्ट फ्रेंड असं लेबल आहे. चला तर मग या भावनिक प्रवासात डोकावून पाहूया आणि काही प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रेम, पण नाव बेस्ट फ्रेंडच. ती रोज बोलते, सकाळचा पहिला मेसेज ती करते, रात्रीचा शेवटचा कॉल सुद्धा तिचाच असतो. तिच्या मनातला प्रत्येक भाव मी तिच्यासाठी ऐकतो. ती रडली की मी तिला समजावतो. ती हसली की माझं मन भरून येतं. ती जेव्हा म्हणते, "तू नसतास ना तर मी तुटले असते," तेव्हा वाटतं याहून जवळचं नातं काय असू शकतं. पण त्या क्षणी ती एक वाक्य टाकते, "तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस." आणि माझ्या मनात प्रश्न उसळतो, आपण इतकं काही देतो, इतकं काही शेअर करतो, इतकं जोडून राहतो आणि तरी नाव बेस्ट फ्रेंड का? प्रेम आहे की नाही हे कधी तिने स्पष्ट सांगितलं नाही. पण तिच्या वागण्यात, नजरेत, शब्दात जणू एक नातं होतं, खास, वेगळं, खोल. आणि म्हणून मग मन गोंधळतं, कारण तिच्या प्रत्येक चांगल्या क्षणात मी आहे, तिच्या प्रत्येक वाईट क्षणात मी आहे. ती जिथं कमजोर होते तिथं मी भक्कम उभा असतो. पण तिने मला दिलेलं टायटल बेस्ट फ्रेंड हा शब्द मनावर थांबतो. तो ऐकताना छातीत हलकासा दुखतो. मन विचार करतं, जर आपण तिच्यासाठी एवढं स्पेशल असू तर हे नातं फक्त मैत्री कसं असू शकतं? तिचा हात हातात घेतला तर ती मागे ओढते. ती हसून सगळं मॅनेज करते, पण तिचा गाभा स्पष्ट नाही. कधी वाटतं ती स्वतः गोंधळलेली आहे. तिला ही जवळीक हवी आहे, पण तिच्या डोक्यात प्रेमाचं स्पष्ट चित्र नाही. आणि मग मी गोंधळतो, हे प्रेम आहे की नाही? का मी फक्त सेफ झोन आहे जिथे ती स्वतःला हलकं करते पण अडकत नाही? कधी कधी वाटतं ती माझ्यावर इमोशनली डिपेंड आहे. ती माझ्याकडे धावत येते, मन मोकळं करते, माझ्याकडून आधार घेते, पण जेव्हा मी प्रेमाचा इशारा देतो तेव्हा ती एक पाऊल मागे घेते. मला ना प्रेम नकोय आत्ताच्या स्टेजला, तू असंच राहा, मला तुझी गरज आहे, तू माझा बेस्टी आहेस ना. या वाक्यांमागे एक भावनिक जाळ आहे जिथं ती मला हरवू इच्छित नाही, पण जवळ येऊन बांधून घ्यायलाही तयार नाही. आणि हेच सर्वात कठीण आहे. ती नातं टिकवायला इच्छुक आहे, पण नाव बदलायचं नाही म्हणते. ती सगळं वाटून घेते, पण जबाबदारी नाही घेत. ती भावना शेअर करते, पण प्रेम स्वीकारत नाही. मग मी स्वतःला विचारतो, मी खूप एक्सपेक्ट करतोय का? की तीच क्लिअरिटी देत नाहीये? हे नातं फक्त मैत्रीचं आहे का, की तिच्यासाठी ही सुरक्षितता प्रेमाहून मोठी आहे?
कधी कधी बघितलं तर तिचं बेस्ट फ्रेंड म्हणणं म्हणजे तिचा स्वतःचा कम्फर्ट झोन असतो, जिथं ती सुरक्षित असते. कोणताही धोका नको, कोणतीही गुंतवणूक नको, कारण प्रेमात तिला भीती वाटते हरवण्याची, दुखावण्याची, जबाबदारीची. आणि मैत्रीत तिला सगळं मिळतं, सपोर्ट, केअर, अफेक्शन, पण बाइंडिंग नाही. माझ्यासाठी हे प्रेम आहे, तिच्यासाठी कदाचित हे आधार आहे. माझ्यासाठी ती एकच आहे, तिच्यासाठी मी तिच्या आयुष्यातला एक भाग आहे. हे समजायला वेळ लागतो, पण एकदाच लक्षात येतं, तिला प्रेम नकोय, तिला कंपॅनियनशिप पाहिजे, तीही लवच्या सीमारेषेवर चालत. ती वाट बघते की मी पुढे सरकतोय का, की तिच्या सोबतच थांबतोय. मग शेवटी एक प्रश्न उरतो, तिने बेस्ट फ्रेंड म्हटल्यावर मी थांबावं का, की आपल्या मनातील भावना स्पष्ट करून पुढे जायचं? याचं उत्तर तिच्या वागण्यात नाही, ते फक्त आपल्याच मनात सापडतं. आत्तापर्यंत जर तुम्ही या व्हिडिओमध्ये टिकून असाल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. आता आपण पुढे समजून घेणार आहोत की कदाचित तिचं काय पर्स्पेक्टिव्ह असेल. कधी विचार केलाय का, ती प्रेम टाळते पण आपल्याला सोडतही नाही. ती जवळ येते पण एका ठराविक अंतरावरच थांबते. कदाचित आपण बघतो तेवढंच दिसतं, पण तिच्या डोक्यात, तिच्या भावनांमध्ये एक वेगळा संघर्ष सुरू असतो. ती प्रेम नाकारते, पण का? शक्यतो प्रत्येक मुलीच्या मनात प्रेमाचं एक चित्र असतं. ते चित्र कधी अपूर्ण असतं, कधी आधीच्या नात्यांमुळे तुटलेलं असतं, कधी कुटुंब, समाज, जबाबदाऱ्या यामधून तयार झालेलं असतं. आणि ती भीती असते की नवीन कुणावर विश्वास ठेवला आणि तो तुटला तर. म्हणूनच ती ज्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवते त्यालाच बेस्ट फ्रेंड म्हणते, कारण हे नातं प्रेमा इतकंच खोल पण थोडंसं सेफ वाटतं. ती तुमच्यासोबत सगळं शेअर करते, तिचं रडणं, तणाव, घरचे प्रश्न, पास्ट रिलेशनशिप, इनसिक्युरिटी, कारण ती तुमच्यावर विश्वास करते. तिचं मन सांगतं याच्यासोबत बोलल्यावर हलकं वाटतं आणि तुम्ही तिचं सेफ स्पेस बनता. पण प्रेमाचं नाव घेतल्यावर ती थोडं गोंधळते, कारण तिच्यासाठी प्रेम म्हणजे अटॅचमेंट, प्रेम म्हणजे रिस्क, प्रेम म्हणजे कधीतरी एंडिंग. तिच्यासाठी बेस्ट फ्रेंड म्हणजे long lasting, no pressure, no fear. तुम्ही विचार करता का, मी इतकं सगळं देतोय तरीही ती प्रेम का म्हणत नाही? ती विचार करते, तो इतका जवळचा आहे म्हणून मी त्याला गमावू शकत नाही. खरं सांगू का, ती प्रेम नाकारते असं नाही, पण त्या प्रेमाला डिले करते. ती पाहते, हा फक्त अट्रॅक्शनमुळे आहे का, की खरंच कायमचा राहील? कारण तिच्यासाठी इमोशनल बॉन्डिंग सगळ्यात आधी आहे आणि फिजिकल क्लोजनेस नंतर येतं. तुमचं प्रेझेन्स, तुमचं समजून घेणं, तुमचं तिला कोणताही दबाव न आणता आधार देणं, हेच कदाचित तिच्यासाठी प्रेम आहे. फक्त ती त्याला अजून नाव देऊ शकलेली नाही.
इथे एकच गोष्ट स्पष्ट समजून घ्या. सगळ्याच मुली प्रेमात डायरेक्ट नसतात. काही वेळा त्या शब्दात नाही तर कृतीत प्रेम दाखवतात. कधी केअरिंगमध्ये, कधी जलसीमध्ये, कधी तुम्हाला प्रायोरिटी देण्यात. तुम्ही तिच्या सगळ्या गोष्टी ऐकून घेता, तिचं मन वाचता, तिच्या मूड स्विंग मॅनेज करता, ती तिच्या वीक मोमेंटमध्ये फक्त तुम्हालाच कॉल करते. हे सगळं रॅन्डम नाहीये. पण तुमचं मन म्हणतं, हे सगळं असूनही मी सेकंड ऑप्शन आहे का? आणि इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. तिने स्पष्टपणे प्रेम कबूल करावं का, की आपल्यालाच स्वतःचं मन समजून घ्यायला हवं? बघा, काही वेळा क्लिअरिटी तिला असतेच असं नाही. कधी कधी तुम्हीच तिचं आयुष्य असता, पण तिला अजून शब्द मिळालेले नसतात. तिच्या मनातला गोंधळ, पास्टची भीती, तुमच्यावरची डिपेंडन्सी हे सगळं एकत्र आलं की ती थांबते आणि म्हणते, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस. कारण त्या नावामागे ती तुमच्यावरचा आदर, प्रेम, विश्वास आणि हे सगळं काही ठेवते. फक्त प्रेम हा शब्द वापरायची भीती वाटते. आता समजून घेऊयात आता पुढे काय? स्पष्टता, निर्णय आणि स्वतःचं उत्तर. आता प्रश्न एकच उरतो, हे नातं पुढे न्यायचं कसं? ती म्हणते बेस्ट फ्रेंड, तू अनुभवतोयस प्रेम, मग इथून पुढे चालायचं कुठे? पहिली गोष्ट, तिला बदलण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण प्रत्येकाचं प्रेम दाखवण्याचं, त्यावर विश्वास ठेवण्याचं एक वेगळंच वेळापत्रक असतं. तिचं पास्ट, तिचे विचार, तिचा इमोशनल स्पेस हे सगळं तिचं आहे. आणि तिने जर तुझ्यावर विश्वास ठेवून तुला जवळ ठेवलं असेल तर त्या विश्वासाचा आदर कर. पण त्याचबरोबर स्वतःच्याही भावना तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तिला सगळं समजून घेत राहायचं की एक वेळ येते जिथं स्वतःला थांबवणं गरजेचं असतं. प्रेम हे एकतर्फी असलं तरी ते स्वाभिमान शून्य नसावं. जर तुझं मन रोज तिच्या उत्तराच्या प्रतीक्षेत राहत असेल, तिच्या वागण्यावर गोंधळलेलं असेल, तिला आपण काय आहोत हे विचारायचं धाडस होत नसेल, तर थांबून स्वतःला एक विचार कर. तू स्वतःसाठीही काही विचार करतोयस का? कधी ती खरंच गोंधळलेली असते, पण कधी ती फक्त कन्व्हिनियंट कम्फर्ट घेत असते, बिना जबाबदारी, पण सगळं इमोशनल फुलफिलमेंट घेऊन. आणि म्हणूनच पुढचा टप्पा म्हणजे स्पष्ट संवाद. तिला सांग, आपण खूप वेळ जवळ आलो आहोत आणि मला हे नातं कोणत्या नावात बसतंय हे जाणून घ्यायचं आहे. तिचं उत्तर काय येईल हे सांगता येणार नाही. शक्यता दोन्ही आहेत. ती स्वीकारेल किंवा मग मागे सरकेल. पण त्या उत्तरामुळे तुझ्या मनातला गुंता सुटेल. हे नातं कदाचित संपेल किंवा नवीन नव्याने सुरू होईल, पण तू स्वतःला क्लिअरिटी देशील. कधी कधी आपल्या मनाने खूप काही गृहीत धरलेलं असतं. तिच्या केअरिंगमध्ये प्रेम वाटलेलं असतं, तिच्या माझा आहेस तू वाक्यात नातं पाहिलेलं असतं, पण कदाचित ती तसंच म्हणते अनेकांना. आणि म्हणून स्पष्ट संवाद हाच मोमेंट असतो जिथून खरं नातं आकार घेतं, प्रेमाचं किंवा फक्त आठवणींचं. जर ती प्रेमात असेल तर तिला तुझी हिंमत जाणवेल आणि नसेल तर तिला एक संकेत मिळेल, तुझ्या भावना खेळायला नाहीत. आणि खरं सांगू, तिचं उत्तर काहीही असो, तू हार मानलेला नसतोस. तू स्वतःला समजलेला असतोस. आणि जर ही सगळी गोष्ट तुझ्या मनाच्या कोपऱ्यात असलेली ती एक कथा वाटली, जर तुलाही असंच काही कधी वाटलं असेल की आपण दोघं सगळं शेअर करतो पण नाव फक्त मैत्री, तर TalkToHer Marathi हा चॅनल तुमच्यासाठी आहे. इथे आपण असंच बोलतो, मनातलं, स्पष्ट, रिअल आणि भावनिक. कधी प्रेमाचं डिकोडिंग, कधी मुलींचं मन समजून घेण्याचा प्रयत्न, तर कधी स्वतःची ओळख सापडण्याची वाट. जर असं बोलणं तुझं मन हलकं करत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण पुढचे सगळे एपिसोड हे तुम्हाला समजून घेण्यासाठी असतील. आपण भेटू नव्या विषयावर, नव्या प्रश्नावर.